गेले रामराज्य म्हणाचं शिवाजी महाराजचा पुतळा लावाचा आणि तलवार लगेच त्या शेतकऱ्यावर चालवायची अशी जी अवलाद आहे ना ती मार करण्याची ओढ लागली आहे स्पर्धा लागलेली आहे त्याच्यानं तुम्ही पहा आता सगळं केंद्रीयकरण झालं दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात पण ते सगळे फुसकी मेला तरी बेहत्तर पण नेता जिवंत राहिला शहराचे भक्त खरंच आहे का नाही आहे का रावणाच्या विचाराचा आसर पण हळदी मुरळ ह्या पिकामुळे सुद्धा फार प्रसिद्ध होत आहे हळद कापूस सोयाबीन आणि तूर आणि काही भागात थोडंसं ऊस आपण जर परभणी हिंगोली आणि थोडं नांदेडमध्ये घुसलो तर आता हे सगळे पिकं संकटात आहे हिमालयासारखं हिमालय प्रदेश जो आहे तो अतिशय लहान प्रदेशानं एम एस पी स्वतःचा लागू केला आणि हळदीला नऊ हजार रुपये क्विंटलचे भाव जाहीर केले म्हणजे देशातलं हे पहिलं राज्य आहे तिथल्या हळद उत्पादक शेतकऱ्यासाठी राज्याचा स्वातंत्र्य एम एस पी म्हणजे हमी भाव हा केंद्राचा कायदा आहे पण तो राज्यानंच निर्माण केला आणि नऊ हजार रुपये क्विंटल हळदीला पैसे देण्याचं कबूल केलं आणि ते आता देत आहे खरेदी करत आहे आमची हळद कधी पाच हजारावर जातं कधी सात हजारावर जातं आणि तिथे शेतकरी मरतात त्या हळदीबाबतीत सांगतो आहे मध्य प्रदेशानं हळदीसाठी पन्नास हजार रुपये ठेवले आणि नंतर मध्य प्रदेश नंतर बिहारनं एका एकरा बावीस हजार रुपये अनुदान देणं कबूल केलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हळदी उत्पादक शेतकऱ्याला काय दिलं सरकारनं तुम्ही एका इकडे शेतकऱ्याला वाचवा अशी भूमिका म्हणता आहे दुसऱ्या इकडे वेगवेगळे वे पीक घेणारा शेतकरी सुद्धा मरत आहे आज अकरा टक्के आयशुल्क कपाशीचे शून्य केलं त्याच्यामुळं सत्तावीस लाख टन गाठी पहिलेच आयात झाल्या होत्या आता अधिक शंभर दिवस टन गाठी पुन्हा डिसेंबरपर्यंत मुदत वाढवल्यामुळं अधिक अमेरिकेतला आणि इतर विदेशातला कापूस ताकदीनं मोठ्या संख्येनं आमच्या इकडे येणार आहे त्याचा परिणाम कापूस उत्पादक शेतकऱ्याला भेटेल कापसाला सहा हजार सात हजाराच्या आत भाव भेटेल अशी एक मार्केटची व्यवस्था आत्ताच निर्माण झाली आहे चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आज आहे अजून सोयाबीन पंधरा वीस दिवसांना निघत तेव्हा सोयाबीन तीन हजाराच्या वरते जाणार नाही ही वस्तुस्थिती आहे चौफेर मारणं सुरू आहे तुरीच्या तुरीचे भाव आफ्रिकेमध्ये पाच हजार आहे तिकडे अकरा बारा हजार असले म्हणजे मग आपण आठ नऊ हजार भेटतो म्हणजे तुम्ही मला एक प्रश्न विचारला पाहिजे मुख्यमंत्र्याला का तुम्ही आम्ही भावात किती खरेदी करणार आहे शेतकऱ्याची तूर किती खरेदी करणार आहे सोयाबीन किती खरेदी करणार आहे पंजाबच्या शेतकऱ्याचं ए पी एम सीमध्ये बरं नव्वद टक्के आम्ही भावात खरेदी होतं नव्वद टक्के माल आणि आमचा महाराष्ट्र फक्त वीस टक्के मालसुद्धा खरेदी करत नाही आम्ही भावना या सगळ्या व्यवस्था त्याच्यासमोर आम्ही मांडतो आहे आज अमेरिकेतला कापूस विदेशातल्या कापसाला आम्ही भारत सरकारनं सतरा हजार रुपये पर क्विंटल मोजून आम्ही तो कापूस खरेदी केला आणि माझ्या शेतकऱ्याचा भारत सरकार, सरकार सात ते आठ हजार सुद्धा भाव खरेदी करून कापूस खरेदी करत नाही ही मोठी अन्यायाची आणि लुटीची हे सूत्र आहे काँग्रेसमध्ये तेच होतं आणि बी जे पीच्या सरकारमध्ये तेच आहे तुम्हाला इथून माहीत असेल का यवतमाळले मोदीजी आले होते दाभडीला तिथं त्यांनी सांगितलं कपास का सूत होऊन का कापड होऊन कापड का, का गारमेंट करेंगे और हम विदेश में कपास का गारमेंट भेज देंगे का आमचा कापड तर पाठलाच नाही उलट कापूस अंगावर बसलो आहे म्हणजे एक एकतर निसर्ग नैसर्गिक आपत्तीनं तिनं मेलं आहे अर्ध उत्पन्न तिथं घटलं अर्धभावात मेला चौतीसशे रुपयात सोयाबीन परवडते का सांगा आठ हजारात कापूस परवडत नाही अकरा हजार क्विंटलची शिफारस केली राज्य सरकारनं आणि मोदीजीच्या सरकारनं आठ हजार एकशे दहा रुपये जाहीर केले ही हक्काची लढाई आहे आणि ही अर्थभेदाची लढाई आहे सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जातीय भेदाची लढाई मोठी होती आणि मी मुद्दा म्हणून आवाहन करतोय का या सगळ्या ओबीसी मराठा दलित हिंदू मुस्लिम आदिवासी यामध्ये माझा शेतकरी आहे तो ओबीसी आहे मराठा आहे दलितही आहे हिंदू आहे मुसलमानही आहे त्या शेतकऱ्याचं वाटोळं या जातीच्या राजकारणात किती अधिक जास्त होईल हे सांगता येत नाही मूळ गोष्टीकडे अधिक दुर्लक्षित करून शेतकऱ्याच्या सुरावर छातीवर सुरा चालू नये एवढीच अपेक्षा सरकारकडून आहे तर आम्ही सहाशे सभा घेतो आहे सात दिवस उपोषण झालं आठ दिवस पैदल चाललो आणि एकोणीस एक वीस एकवीस दिवाळीचे तीन दिवस गाडगेबावाच्या गावात मी आमरण उपोषण करणार आहे तीन दिवसाचं आणि अठ्ठावीस ऑक्टोंबरला आम्ही बुट्टेबोरी म्हणजे नागपूरच्या तिथे आम्ही महामेळावा महाअधिवेशन शेतकरी शेतमजूर हक्क परिषद आम्ही तिथे घेतो आहे महाहक्क परिषद आणि तिथून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे त्याच्यामध्ये एक हजार आता दिव्यांगांचा पगार वाढवला घरकुलाला जे सव्वा लाख देत होते त्याच्यात आता दोन लाख त्यांनी त्याचाही शासन निर्णय काढला या दोन गोष्टी थोड्याफार आमच्या समाधान करणाऱ्या असल्या तरी पूर्ण समाधान आता कमिटी निर्माण केली समिती झाली का तशी कर्जमाफी द्यायची मला एक देवेंद्रजीला विचारायचं आहे का तुम्ही कर्ज निवडणुकीच्या अगोदर सातबारा कोरा कोरा म्हणत होते आता तुम्ही म्हणता दुष्काळ पडला काय दुष्काळ पडल्यावर कोरा देऊ पाच वर्षात मग सुटकाळ पडला तर <laughs> मग काय करायचं म्हणजे किती खोटं बोलायचं किती तुम्ही का त्याचे काय म्हणताय लज्जा सोडायची तुम्ही मग निवडणुकीत असं बोलायला पाहिजे होते ना का दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफीचं पाहू भाऊ निवडणुकीत काही वेगळं बोलायचं प्राण ज्या लेकिन <laughs> वचन ना जे आहे अशा प्रभू रामचंद्राचे भक्त खरंच आहे का नाही आहे का रावणाच्या विचाराचा असर पडला देवेंद्रजी तुमच्यावर ते सांगितलं पाहिजे ना आम्हाला एकदा सा तुम्ही प्रभू रामचंद्रानं सीतेला अग्निपरीक्षा द्यायला लावली कारण प्रजेच्या त्यांच्या विचारासाठी आणि त्यांच्या त्यांचं सन्मानासाठी म्हणा किंवा त्यांच्यामध्ये असणाऱ्या भ्रमासाठी आणि तुम्ही अशी अवस्था असं बोलताय वसंतराव नाईकानं दुष्काळ पडल्यावर एकोणीसशे बासष्ट सहासष्टच्या काळामध्ये पंतप्रधानाने पत्र दिलं का राज्यामध्ये दुष्काळ आहे जर तुमचा निधी जर दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पोहोचला नाही तर मी आत्महत्या करत असा असा म्हणणारा मुख्यमंत्री वसुंधराव नाईक आम्ही या महाराष्ट्राने पाहिला आणि हे म्हणता आत्महत्या दुष्काळ झाला पाहिजे शेतकरी पाय घासून घासून मेला पाहिजे मग आम्ही जमलस्तर कर्जमाफी करू हे किती नालायकी आहे हा तो नेपाळचा परिणाम आहे तर भीती वाटायला लागली की आपणा बी घर ना जलजा आहे खुदके घरपर आहे तो फिर मनीपर याद आगाय म्हणतो दुसरं काय तुम्ही सांगा अकरा टक्के काय म्हटले होते मोदीजीनं लाल किल्ल्यावरून आम्ही शेतकऱ्याच्या विरोधात एकही निर्णय नाही घेणार घेतले नाही का निर्णय आम्ही पाच मिलियन टन आम्ही पाहतोय तिकडे तेल आयात केलं सोयाबीनचं आता आम्ही सव्वाशे लाख ट टन गाठी आम्ही आयात करतो आहे रोज शेतकरी मराच्या धोरणं घेत आहे का आणि काय झालं आमचा शेतकरी जातीपाती धर्मात बरोबर गुथून ठेवला तिथून निघाला तो पार्टीत गुतला असतं बाहेरच निघत नाही तर बाप मेला तरी बेहत्तर पण नेता जिवंत राहायला पाहिजे अशी एक मानसिकता तरुणामध्ये निर्माण केली तर मी आता शेतकरी आंदोलनात आहे आणि मला असं वाटत नाही का माझ्या या वक्तव्यामुळं माझा शेतकरी दुभागणार तो पुन्हा बच्चूकडू ची जात पाहणार त्यापेक्षा अशा गोष्टीवर बयान दिल्यापेक्षा शेतकरी म्हणून मी बयान देऊ मजूर म्हणून देईल दिव्यांग म्हणून देईल आता हे आरक्षणाची लढाई त्या त्या ने जातीतल्या नेत्यांची आहे आणि सर्व जातीतल्या शेतकऱ्यांची लढाई ही आमची आहे एवढंच मी सांगत सहा महिने झाले मजुराची मजुरी भेटली नाही जो मजूर असतो ना तो चोवीस तासाच्या आत मजुरी द्यायला पाहिजे तो योजना नाही आहे काम केलेले पैसे सहा महिन्यापासून भेटले नाही आणि दिव्यांगाचे अर्धे पैसे अजूनही तीन महिन्याचे भेटले नाही आणि श्रावणबाळ जे आपले वृद्ध लोक आहेत त्यांचे पैसे चार महिने झाले भेटले नाही आणि मी हा प्रश्न विचारला होता विधानसभेत असताना दादाला की म्हटलं बा तुम्ही कलेक्टरचा पगार थांबत नाही तो पाच तारखेच्या आत होतं दादा तुमचंही मानधन पाच तारखेच्या आत होतं आणि ज्याला खरी गरज आहे त्याचं मानधन चार चार महिने होत नाही आणि हे असं होणार नाही असं होत नाही असं झालं तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवणार दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात पण ते सगळे फुसकी निघाली आणि ना पाच तारखेच्या आत पगार भेटला निराधार लोकांना ना त्या वित्त सचिवाचा था पगार थांबला अरे रंगबाजी कुठे करावे दादाला अजून समजलं नाही अगर माय हा वित्त मंत्री राहता तर तो ठोक ठोक लावता वित्त सचिव दादागिरी इथं दाखवली पाहिजे ना त्या रेतीच्यासाठी तुम्ही दादागिरी दाखवली तर दिव्यांगासाठी दाखवा ना अजूनही सहा सहा महिने पगार नाही आहे मुरमाच्या ह्याच्यात तुम्ही दादागिरी दाखवता इथं कुठे गेली इथं दादागिरी दाखवत नाही गरिबांसाठी तुमची दादागिरी जाते कुठं घरकुलाचे पैसे भेटले नाही अजूनही गोर गरिबाचे पैसे सगळे लेट भेटतं आणि आमचे सगळ्यांचे पगार बरोबर राईट टाईम टू टाइम होत आहे ही काय व्यवस्था आहे देशामध्ये केले रामराज्य म्हणायचं शिवाजी महाराजचा पुतळा लावायचा आणि तलवार लगेच त्या शेतकऱ्यावर चालवायची अशी जी अवलाद आहे ना ती मार घातक आहे देशासाठी काढूच नाही असा विमा काढू नये आणि गुजरातमध्ये तर ह्या कंपन्या फिरकत पण नाही एका इन्शुरन्स कंपन्या पीक विमा गुजरातमध्ये कुठेही कोणताही शेतकरी काढत नाही ते फसवे आहे सरळ सरळ कंपनीचं व्यवस्थित काय होतंय का या देशामध्ये करप्शन करण्याची ओढ लागली आहे स्पर्धा लागलेली आहे त्याच्यानंतर तुम्ही पहा आता सगळं केंद्रीयकरण झालं म्हणजे तुमच्या चादरी जरी विकत घ्यायच्या होत्या तर पहिले जिल्हा रुग्णालय त्यांच्या सरवून घ्यायचे आता ते राज्य सरवून घेत आहे चादरीतही मग कमिशन भेटलं पाहिजे सगळं म्हणजे औषधीपासून सगळं सगळ्या मंत्र्यांना घातलं की बी हो जिल्हेपर तुम बेचेंगे तो हमको क्या मिलेगा तो फिर एक खट्टा होके बेचो सगळे आका आहे सगळे मंत्री अर्धे अधिक मंत्री आका आहेत त्या त्या खात्याचे ते फक्त पैसे कमवालेच ते मंत्रीपद घेतात दुसरं काही नाही तेच आपले देवेंद्रजी ते मोठे आका मंत्री बारकी आका काय रेतीवर होत सगळ्या रेत्या कोणाच्या चालू आहे तुम्ही ना ज्याची सत्ता असते त्याच्याच कार्यकर्त्याची चालू दुसरी काय ताकद आहे का कोणाची कसं आहे छत्रपतींनी शहाजीराजांनी आदिलशाची मदत घेऊन निजामशाही मोडीत काढले होते आणि एक वेळ अशी आली होती का निजामशाही आदिलशाही एकत्रित करून मोगलशाही मोडीत काढायची होती पण तिथे तो प्रयत्न शहाजीराजांचा फसला मग याचा अर्थ तत्त्व सोडल्याचं तुळ आहे राजकारणामध्ये आम्ही कशासाठी गेलो मंत्रिपदासाठी गेलो का नाही आम्ही गेलो दिव्यांग मंत्रालय भेटते म्हणून पण माझ्या बदलामीमुळं किंवा माझ्या एका निर्णयामुळं ज्याला पाय नाही हात नाही डोळे नाही त्याचं स्वातंत्र्य मंत्रालय जगाच्या पाठीवर पहिलं जर महाराष्ट्रात उभं राहत असेल आणि मी जात असेल तर वाईट काय हा प्रश्न जसं ते म्हणताना ना गरीबाची पोरगी पळून गेली का ते पळून गेली आणि श्रीमंताची गेली का तिचं लव्ह मॅरेज होतं असा तुमचा प्रश्न आहे हा प्रश्न तुम्ही अजितदासाला विचारत नाही उद्धवसाहेबाला विचारत नाही हा प्रश्न फडणवीसला विचारत नाही शिंदे आम्ही बरे गरीब आमची पोरगी पळाली तर तुम्ही म्हणता तुमची पोरगी पळाली आली नाग्याची पोरगी पण आली नाग्या बाकी नाही माझं तेवढंच होतं एकच बोललो होतो मी तुम्हाला आता मी काय बोललो तुम्हाला कसं काय नाही कसं आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे का हे प्रश्न तुम्ही कधी उद्धव साहेबांना विचारलं काय का बाळासाहेबांना काँग्रेसच्या विरोध आयुष्यभर केला म्हणून तुम्ही काँग्रेससोबत युती करून मुख्यमंत्री कसे झाले हे विचारण्याचं धाडस नाही आहे आम्ही बरे आहे गरीब वारंवार तेच प्रश्न घासून घासून का हो नाम्या तुझी पोरगी पाहिल्या होती नाम्या पोरगी पाहिल्या होती <laughs>